श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पैशाला पैसा खेचतो असं म्हणतात ना, तर तसाच उपाय आज आपण एक बघणार आहोत. बघा, ज्या ठिकाणी आपण पैशांचे उपाय करत असतो तर लक्ष्मीला लक्ष्मी खेचत असते, म्हणजेच काय, पैशांकडे पैसा आकर्षित होत असतो. आपण म्हणतो हे मोठे श्रीमंतच लोक का श्रीमंतच होत जातात, कारण असं म्हणतात ना की लक्ष्मीकडेच लक्ष्मी आकर्षित होत असते. तर तसाच अतिशय साधा आणि सोपा एक उपाय आपल्याला आज बघायचा आहे. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्याला जे झोपलेलं नशीब आहे, खूप कष्ट करून सुद्धा आपलं जे नशीब आहे तर ते आपल्याला साथ देत नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मी कोणाला नको असते, माझ्यापासनं तुमच्यापर्यंत सर्वांनाच लक्ष्मी पाहिजे असते, पण त्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, पण त्या कष्टाचं चीज हे आपल्याला मिळत नाही, पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या कष्टाचं चीज व्हावं, आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी यावी, ती स्थिर राहावी, चिरकाल आपल्यासोबत राहावी. लक्ष्मीने घरामध्ये आल्यानंतर सुख, समृद्धी, धन, दौलत याची बरकत घेऊन यावी, आयु आरोग्य याची बरकत लक्ष्मीने घेऊन यावी. यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. जी अप्राप्त लक्ष्मी आहे, म्हणजे आपण कष्ट करतो पण ती लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत नाही, तर ती अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त व्हावी. जी अदृश्य लक्ष्मी आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त व्हावी. यासाठी नोटांचा अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. नोटांमध्ये आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून काय होईल की जे झोपलेलं नशीब आहे तर ते जागं होईल आणि आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतील. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खूप कष्ट करून सुद्धा कष्टाचं चीज होत नाहीये, कारण का घरामध्ये ह्या नकारात्मक शक्ती असतात. वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा हे जे दोष असतात यामुळे काय होतं की आपल्या कष्टाचं चीज होत नाही. आणि त्यासाठीच हे जे दोष आहेत, हे जे दोष आपल्या घराला लागलेले आहेत, शत्रुपिढ्याचे म्हणा किंवा इतर जे काही नकारात्मक शक्ती असेल तर त्याचे जे दोष आहेत तर ते लागलेले आहेत, तर ते दोष दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता उपाय मी तुम्हाला दोन सांगणार आहे, त्यातला जो कोणता उपाय तुम्हाला सोपा वाटेल तर तो उपाय तुम्ही करायचा आहे. तर त्यामुळे कोणता उपाय तुम्हाला सोपा वाटतो ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे मिळेल. पहिला उपाय, आता पहिला उपाय नोटांचाच आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, एक चांदीची डब्बी आपल्याला लागणार आहे. चांदीची एक अगदी छोटीशी डब्बी तुम्हाला घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला मगजबी जे असतं बघा, मगजबी तुम्हाला घ्यायचं आहे. मगजबी कशासाठी, तर शुक्र जो ग्रह आपला असतो कुठेतरी कमजोर झालेला असतो. शुक्र ग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो, तर धनसंपत्ती आपल्याला शुक्र ग्रह आपल्याला प्रदान करत असतो. तर हा शुक्र ग्रह आपल्याला मजबूत करायचा आहे. तर हा शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला हे मगजबी घ्यायचं आहे. मगजबी कुठे भेटेल, तर किराणा मालाचं जे दुकान असतं तर तिथे तुम्हाला मगजबी मिळून जाईल. हे मगजबी तुम्हाला घ्यायचं आहे. त्या चांदीच्या डब्बीमध्ये तुम्हाला हे जे मगजबी आहे तर ते भरायचं आहे. किती भरायचं, अगदी थोडंसं जरी तुम्ही भरलं तरीही चालेल. भरल्यानंतर तुम्हाला ही जी डब्बी आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये फोटो असतो, मूर्ती असते माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जी फोटो असते, मूर्ती असते बघा, तर तिथे आपल्याला ही जी डबी आहे तर तिथे आपल्याला तिथे चरणांजवळ त्यांच्या अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्या डब्बीला आपल्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर त्या डब्बीमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू, हळद आणि आपण घरामध्ये अगरबत्ती लावत असतो ना, तर त्या अगरबत्तीची जी खाली थोडीशी रक्षा पडलेली असते बघा, तर ती रक्षा थोडीशी घेऊन आपल्याला त्या डब्बीमध्ये टाकायची आहे. तर ह्या 2-3 वस्तू आपल्याला त्या डब्बीमध्ये त्या मगजबियांवरती अगदी थोड्याशा थोड्याशा टाकायच्या आहेत. आणि तिथे बसूनच आपल्याला, मी तुम्हाला आता ही जी सेवा सांगते तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. कोणती सेवा करायची आहे, तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणल्यानंतर तुम्हाला ही जी डबी आहे तर ती घ्यायची आहे आणि तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे, तुमचं सोनं चांदी ज्या ठिकाणी ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी डबी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. ठेवल्यानंतर प्रत्येक महिन्यातील शुक्रवारी किंवा प्रत्येक महिन्यातील मंगळवारी तुम्हाला त्या डब्बीला एक दिवस महिन्यातील शुक्रवारी किंवा महिन्यातील मंगळवारी धूप दीप अगरबत्ती तुम्हाला त्या डबीला दाखवायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, माझ्या घरातल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ दे, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय कधी करायचा, तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही मंगळवारी करू शकता. पण बघा, उपाय केल्यानंतर त्या उपायाकडे बघायचंच नाही असं अजिबात करू नका, कारण त्यातल्या जी पावर असते तर ती पावर कमी कमी होत जाते. तर त्यामुळे त्या डबीची पावर टिकून ठेवण्यासाठी आपल्याला त्यावरती नेहमी सेवा करत राहणं, नेहमी उपाय करत राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती डबी महिन्यातील एक मंगळवार किंवा एक शुक्रवार तुम्हाला बाहेर काढायची आहे. तिची धूप दीप अगरबत्ती दाखवून तुम्हाला सेवा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमची परत तुम्हाला 16 वेळेस सेवा रुजू करायची आहे त्या डब्बीवरती आणि परत ती डबी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. फक्त प्रत्येक महिन्यातील एक मंगळवार किंवा एक शुक्रवार तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करू शकता.
तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. त्यानंतर पुढची गोष्ट, दुसरा अजून एक उपाय तुम्हाला सांगते. आता मगज बियांचाच आहे, कारण बघा आता प्रत्येकाला चांदीची डबी जी आहे तर ती खरेदी करणं एवढं शक्य नसतं. आता मी कशा पद्धतीने हा उपाय केलेला आहे तर ते तुम्हाला सांगते. तर मी काय केलेलं आहे, आपल्याला 5 रुपयाची म्हणा, एक 10 रुपयाची, 50 रुपयाची ज्या अशा वेगवेगळ्या नोटा असतात बघा आपल्याकडे, तर त्या सर्व नोटा आपल्याला एकत्र जमा करायच्या आहेत. 1 रुपयाची, 2 रुपयाची, 10 रुपयाची, 50 रुपयाची, 100 रुपयाची, 500ची, 1000ची ह्या सर्व नोटा आपल्याला एकत्र गोळा करून घ्यायच्या आहेत. एकत्र गोळा केल्यानंतर हे जे मगजबी आहे तर ते मगजबियाची तुम्हाला पावडर करायची आहे. पावडर केल्यानंतर त्या नोटांमध्ये तुम्हाला ही जी पावडर आहे ती टाकायची आहे. त्यानंतर एक नोट तुम्हाला घ्यायची आहे, त्यातली 10 रुपयाची नोट तुम्ही घेऊ शकता किंवा मग जी कोणती तुम्हाला घ्यायची असेल ती घ्यायची आहे. थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्या नोटीवरती तुम्हाला टाकायचं आहे. ही मगज बियाची जी पावडर आहे तर त्या नोटीमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि ह्या नोटीची तुम्हाला एक छान प्रकारे लाल कलरचा जो धागा असतो बघा, ज्याला आपण मौली असे म्हणत असतो, तर त्या लाल कलरच्या मौलीने तुम्हाला त्या नोटीला गुंडाळायचं आहे. आणि त्या ज्या नोट्यांमध्ये आपण मगज बियाची पावडर टाकलेली आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही जी नोट आहे तर ती ठेवून द्यायची आहे. ही नोट तुम्हाला परत खर्च करायची नाही आहे. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, माझ्या घरातले जे काही संकट आहे तर ते दूर करा आणि जी काही अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर बाकीच्या ज्या नोट आहेत तर त्या तुम्ही खर्च करू शकता, पण ही जी नोट आहे नेहमी तुम्हाला तुमच्या जवळ पैशांमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे सोनं चांदी ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी नोट आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.